पुण्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जी आहे ती दाखल झाल्यानंतर पहिला विसावा असतो तो फुलेनगरच्या दत्त मंदिरामध्ये. इथे आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात फुलांची सजावट करण्यात आलेली आहे माऊलींच्या पालखीच्या स्वागतासाठी. तसंच मोठ्या प्रमाणात रांगोळी काढण्यात आलेली आहे आणि अनेक भाविक जे आहेत ते माऊलींच्या पालखीची जी आहे आतुरतेनं वाट बघतायत. या मंदिरामध्ये नेमकी काय काय तयारी झाली आहे आपण जाणून घेऊयात. तर काही क्षणातच माऊलींची पालखी जी आहे ती येणार आहे इकडे. काय काय तयारी झाली आहे सकाळपासून?
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील अति उत्साहात आणि वेळेवर पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांची देखील मोठ्या संख्येने या या दिंडीत आणि या वारीमध्ये लोकांची संख्या वाढलेली आहे. म्हणून वरुणराजांचे सर्वप्रथम मी आभार मानतो की महाराष्ट्राला नव्हे तर पूर्णच देशाला या ठिकाणी चांगल्या वेळेवर पावसाचे आगमन झालेले आहे. सालाबादप्रमाणे या ठिकाणी पालखीचे आगमन थोड्याच वेळात होत आहे. जशी दरवर्षी या ठिकाणी व्यवस्था करण्यात येते, मंदिराच्या उजव्या बाजूला पुरुषांची रांग आहे आणि डाव्या बाजूला महिलांची रांगाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आतमध्ये सर्व विश्वस्त मंडळाचे ट्रस्टी तसेच पालखीचे सर्वच विश्वस्त, पंढरपूरचे विश्वस्त, त्यांचे येणारे सर्व सहकारी यांची देखील या ठिकाणी भोजनाची व राहण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण बघू शकता की उजव्या बाजूला जे रथाचे बैल किंवा अश्व जे पुढे येतात त्यांच्यासाठी वेगळी या ठिकाणी आरामासाठी व्यवस्था केलेली आहे, त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी जवळजवळ एक दीड ते दोन तास पालखीचा विसावा या ठिकाणी असतो. आळंदीवरनं सुटल्यानंतर हा विसावा पर पुण्यनगरीत प्रवेश केल्यानंतर हा प्रथमच पहिला दुपारचा विसावा असतो. त्यामुळे या ठिकाणी हा मोठा मान आमच्या श्री क्षेत्र आदर्श दत्त चॅरिटेबल ट्रस्टला या ठिकाणी माऊलींच्या चरणी आम्हाला सेवा करण्याची संधी भेटती. सर्वच आमचे सहकारी या ठिकाणी दिवस रात्र गेले पंधरा दिवस आम्ही याच ठिकाणी आमच्या आमचं भोजन पण दुपारचं या ठिकाणी होतं, संध्याकाळचं भोजन देखील आम्ही एकत्रच करतो. कुठल्याही प्रकारची गैरसोय वारकऱ्यांची किंवा येणाऱ्या दिंड्यांची या ठिकाणी होऊ नये याची पूर्णपणे आम्ही काळजी घेतो. मग पाण्याची सोय असो, पिण्याच्या पाण्याची, औषधाची सोय असो किंवा इव्हन चप्पल रिपेअर करण्याची, शूज रिपेअर करण्याची व्यवस्था या ठिकाणी असते. ॲम्ब्युलन्स आहे, फायर ब्रिगेड आहे. पुणे महानगरपालिकेचे सर्वच अधिकारी, कमिशनर साहेब यांचे मी आभार मानतो. त्यांनी देखील पूर्ण या ठिकाणी सहकार्य करून या ठिकाणी आम्हाला चांगली सेवा केलेली आहे वारकऱ्यांची. एम एस सी बीचे सर्व पदाधिकारी, होमगार्डचे सर्व पदाधिकारी, प्रामुख्याने सांगायची इच्छा झाली तर आमचे जे महानगरपालिकेचे सफाई कामगार आहेत, आमच्या ज्या शांतीनगर कोटी असो किंवा इंदिरानगर कोटी किंवा वारीमध्ये येणारे सर्व आरोग्य कोटी यांचे सेवक जी साफसफाई करतात पालखी यायच्या आधी पण आणि पालखी गेल्यानंतर, आम्हाला गर्वाने सांगावं वाटतं की पालखी गेल्यानंतर लगेचच या ठिकाणी साफसफाई चालू होते, रस्ते स्वच्छ केले जातात. दीड ते दोन तासात या ठिकाणी सर्व स्वच्छता होती. मी पुन्हा एकदा सर्वांचे आणि आपल्या पत्रकारांचे देखील आभार मानतो. या ठिकाणी या विसावा सोहळ्याचे आपण या ठिकाणी चित्रीकरण करत आहात, त्याबद्दल आम्ही सहकार्य तुमच्या सहकार्याला दाद देतो. आणि प्रामुख्याने पोलीस यंत्रणा जी दिवसरात्री या ठिकाणी कार्यरत आहे त्यांचे देखील मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
काय किती वर्षापासून ही परंपरा नेमकी चालू आहे? पहिला विसावा, पहिला मान जो आहे पुण्यात आल्यावर तुम्हाला मिळतो, तो किती वर्षापासून हा सुरू आहे?
आज या ठिकाणी साधारणतः वीस ते बावीस वर्ष या पंचवीस वर्ष या ठिकाणी पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत.
साधारण किती वर्ष?
विसाव्याला पूर्वी पालखी रथातच बाहेर असायची, कालांतराने त्यांनी आमची व्यवस्था बघितली.
बर,
पंढरपूरच्या सगळ्या ट्रस्टींनी आणि आळंदीच्या ट्रस्टींनी व्यवस्था आमची एवढी चोख असल्यामुळे त्यांनी मग निर्णय घेतला की रथातनं पालखी मंदिरात यावी म्हणून. आणि आज गेले तेरा ते चौदा वर्ष पालखी मंदिर रथातनं उतरून आपण मंदिरात ठेवतो आणि त्या ठिकाणी दर्शनाचा नागरिक लाभ घेतात.
मंदिरात
बहुसंख्य महिला या ठिकाणी चांगला लाभ घेतात, कारण की त्या ठिकाणी व्यवस्था महिलांसाठी चोख व्यवस्था आहे, कुठेही धक्काबुक्की होत नाही आणि एक निवांत दर्शन या ठिकाणी त्यांचं घेतलं होतं.
कट कट कर. अजून एक बोला काहीतरी. थांब जरा, थांब,
आता काय बोला,
बोला ना काहीतरी की आवाहन करा येऊन या ठिकाणी दर्शन जे आहे विश्रांतवाडी भागातल्या लोकांना गर्दीपासून लाभ म्हणजे निवांत दर्शन करायचं असेल तर इकडे येऊन ते दर्शनाचा लाभ घेऊ शकतो.
या ठिकाणी अजून एक सांगायची गोष्ट आहे की पुणे पोलीस यांच्यातर्फे देखील या ठिकाणी सी सी कॅमेरे बसवण्यात आले आहेत. पुणे महानगरपालिकेच्या वतीने सी सी कॅमेरे बसवण्यात व आमच्या ट्रस्टच्या वतीने श्री क्षेत्र आदर्श दत्तसेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने देखील या ठिकाणी सी सी कॅमेरे बसवले आहेत की चेंगराचेंगरीमध्ये किंवा धक्काबुक्कीमध्ये कुठं चेन स्नॅचिंग होऊ नये, कुठं पिक पॉकेटिंग होऊ नये याची देखील खबरदारी घेण्यात आलेली आहे. आणि मगाशीच आर टी ओचे सगळे अधिकारी या ठिकाणी आलते रे, पुन्हा आर टी ओचे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर सगळे अधिकारी या ठिकाणी आले. त्यांनी सर्व दिंड्यांना असे आवाहन करायला सांगितले आपल्या आपल्या दिंड्यांना किंवा येणाऱ्या वारकऱ्यांना किंवा येणारे जे इतर येतात की बेल्ट लावून वाहने चालवा किंवा जर टू व्हीलर असेल तर हेल्मेट वापरा आणि मद्यपान करून कोणी वाहन चालवू नये असे आवाहन मगाशी आर टी ओ पोलिसांनी या ठिकाणी केलेलं आहे.